तुम्ही काही वाग्या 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 कोण वाघ्या एकच वाघ होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज एवढ्या वाघीबद्दल समाधी एक लक्षात घ्या त्यात आता अनेक विद्वत्त विद्वत्ता त्यांची प्रदर्शन करतात त्यात मग ते धनगर समाज आणि होलकरांनी केलं मग होलकर धनगर समाज काय संबंध काय तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची का तिथं आलं कधी आलं इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही पण काय असेल ते का का करा ना आणि तो योग्य आ... तो निर्णय घ्या हाय काय त्यात दरवर्षी विकासाची मागणी होते हे सगळे मुद्दे दरवर्षीचे येतात मात्र कृती येत नाही माझं म्हणणं की हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही विशेष अधिवेशन तर त्याचा असा अर्थ होणार आहे की यांना शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांचा महाराज अवमान व्हावा ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी ह्यांना त्यांच्या जागा दाखवून द्याव्यात तुम्ही त्याच पक्षाचे खासदार आहेत मुख्यमंत्री आहेत तुम्ही जाऊन त्यांच्या एक लक्षात घ्या वारंवार किती वेळा सांगायचं एकदा सांगायचं दोघ ऐकत नाही पण त्यांनी ऐकलं पाहिजे ऐकणे म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का ना सगळ्यांना एका सांगण्यासारख्या विद्वत्ता विद्वत्ता त्यांची प्रदर्श त्यांचं प्रदर्शन करतात त्यात मग ते धनगर समाज आणि होलकरांनी केलं मग होलकर धनगर समाज काय संबंध काय एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची की का तिथं आलं कधी आलं इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही आहे पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या हाय काय त्यात दरवर्षी विकासाची मागणी होते हे सगळे मुद्दे दरवर्षीचे येतात मात्र कृती नाही माझं म्हणणं की हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही विशेष अधिवेशन तर त्याचा असा अर्थ होणार आहे की ह्यांना शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांचा अवमान व्हावा ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी ह्यांना त्यांच्या जागा दाखवून पक्षाचे खासदार आहेत मुख्यमंत्री आहेत तुम्ही जाऊन त्यांच्या एक लक्षात घ्या वारंवार किती वेळा सांगायचं एकदा सांगायचं ऐकत नाही पण त्यांनी ऐकलं पाहिजे ऐकणं म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना एका सांगण्यासारख्या बोळ्याने दूध पितो का ते सगळे लोक आता अवमान जेव्हा होत तेव्हा दिसत नाही का दंगली होतात कोणाचं प्राण जातो हे होतात ते होतात त्याला कारणीभूत कोण आ कायदा तुम्ही पारित नाही केला तर कारणीभूत हेच संपूर्ण सगळे तुम्ही संसदेत या संदर्भात काही मागणी करणार आम्ही चारकडे सांगितलं त्यांना त्यांनी सांगितलंय ते भाषण असं एखाद्या तगड जन महाराष्ट्र आले दिल्ली आले भाषणापेक्षा वस्तुस्थिती त्यांना ह्या सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत हे अंतकरणात आलं पाहिजे जसा जसं मुखकाच्या बाबतीत तुम्ही नका हे केला अट्रॉसिटीच्या बाबतीत